आणि एवढंच नाही तर आज लेक आपण लाडकी बहीण योजना सुरू केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपण एकवीस वर्षापासून तर पासष्ट वर्षापर्यंतच्या आमच्या ज्या महिला आहेत यांना महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय केला. मला सांगताना आनंद वाटतो, आपण परवापासनं पैसे टाकणं सुरू केलं आहे. सतरा तारखेला एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे पैसे हे त्या ठिकाणी जमा झालेले असतील. त्यानंतर ज्यांचे फॉर्म आलेले आहेत सप्टेंबरमध्ये त्यांच्या म्हणजे एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचे फॉर्म येतील सप्टेंबरमध्ये त्यांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर तीनही महिन्याचे पैसे आम्ही जमा करणार आहोत. एकाही बहिणीला आम्ही वंचित ठेवणार नाही. आज दोन कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये आपण टाकणार आहोत. आता काही सावत्र भाऊ देखील तयार झाले आहेत. ते सावत्र भाऊ अलीकडच्या काळामध्ये महिलांना खोटं सांगतात. पहिल्यांदा तर यांनी प्रयत्न केला, हे कोर्टामध्ये गेले, हे काँग्रेसचे लोक कोर्टामध्ये गेले आणि कोर्टाला सांगितलं ही योजना बंद करा, दुसरे कामं केले पाहिजे, त्या कामांकरता पैसा पुरणार नाही, लाडकी बहीण योजना बंद करा. पण कोर्टाने त्यांना फटकारलं आणि सांगितलं आम्ही बंद करणार नाही. काँग्रेसवाल्यांची याचिका कोर्टाने फेटाळली, त्यांचे प्रयत्न या ठिकाणी तोकडे पडले. मग सांगितलं, म्हणाले तीनच महिन्याकरता पैसे आहेत. आम्ही त्या ठिकाणी बजेटच त्यांना दाखवलं. दरवर्षी बजेटमध्ये मार्च पर्यंतची तरतूद करतो, मार्चमध्ये पुढच्या मार्चची तरतूद करतो. आम्ही त्यांना दाखवलं, आम्ही मार्च एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतची सगळी तरतूद त्यात ठेवली आहे आणि आमच्या लाडक्या बहिणी पुन्हा आम्हालाच निवडून देणार आहेत. पुन्हा पुढच्या वर्षीचं बजेट तयार करू, त्यात पुन्हा एक वर्षाकरता एवढेच पैसे या ठिकाणी ठेवू.